महाराष्ट्रात loksabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना संरक्षण मंत्र्यांचा मतदारसंघ म्हणून धुळे मतदारसंघाकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना आव्हान देण्यासाठी काँग्रेस आघाडीने कुणाल पाटील यांना उभे केले असताना जनतेचा कौल कुणाकडे आहे हे जाणून घेण्याचा रिपोर्ट PrabandhBhumi News चॅनलकडून केला जात आहे.
धुळे loksabha मतदारसंघातील जनतेचा कौल जाणण्यासाठी आपण सावतावाडी येथे आलो आहोत, तर जाणून घेऊया जनतेचा कौल. तर loksabha मतदारसंघात तुम्हाला सुभाष बाबा पाहिजे की कुणाल पाटील?
सुभाष बाबा.
सुभाष बाबाच का?
modi सरकार.
हा, म्हणजे आपल्या तुमच्या गावात सुभाष बाबाकडून कोणते कामं झाले?
रोडांचे झाले, चालू आहेत काही कामं.
पाणी संदर्भात काही वाटचाली?
पाण्याची बी सोय झाले.
आणि नोटबंदी पासून तुम्हाला फायदा किंवा नुकसान काही झाले का?
काही नाही, काही नाही.
मतदान कोणाला? सुभाष भामरे.
सुभाष.
केलं तुम्ही आमच्यासाठी? हा, तुम्ही काय घरकुल केलं, काय दिलं ते अर्धा अपुरं सोडून काय पत्र नाही.
बाबा पाहिजे की कुणाल पाटील?
सुभाष बाबा पाहिजे आम्हाला, कारण की सुभाष बाबांनी काम चांगले केले सर्व ठिकाणी.
म्हणजे कशा प्रकारे, कोणत्या प्रकारे?
हा, रस्त्या वगैरेचे कोणाचं काही अडलेलं बिडलेलं सगळं काम करतात ते. असं कुणाल बाबाचं कसं आहे, अजून नवीन नवीन आहे, काही काही माणसं ओळखत पण आहे कुणाल बाबा कोण आहे असं.
आणि पंतप्रधानपदी तुम्हाला कोण पाहिजे?
Naredra modi.
मोदींनी जी नोटबंदी केली त्यात तुम्हाला काही म्हणजे
हा, चांगलं केलं ना नोटबंदी केल्यावर, कारण की जे काळा पैसा कुठं कुठं लपलेला होता तो सगळा मोकळा झालेला असं. आरामीच ना मग.
तुम्हाला सुभाष बाबा पाहिजे की कुणाल पाटील?
सुभाष बाबा.
सुभाष बाबाच का?
हो, कारण कामं पण चांगले आहेत ना सुभाष बाबाचे. पाकिस्तानामधनं मिलिटरीवाल्यांना सोडवलं म्हणजे काय सोपं काम नाही ना. वाघच्या डाच्यात ना आणणं म्हणजे.
कुणाल बाबा तोच ओळखत नाही.
कुणाल बाबा?
कुणाल बाबा तो.
त्या परत काही विषय ते यानावरती सोडाय आणेल, पाकिस्तान माती सोडाय आणेल, त्याच्यामुळे कार्यक्रम चांगला व्हायचे, त्यामुळे काही हरकत नाही सुभाष बाबाले निवडाले. त्या परत modi नोटबंदी काही त्या विषय काही लोकांच्या वाटे बुवा काळा पैसा काढा, त्यांनी आपले वाट राहतं की बुवा निघाव नाही, लोकच ना गैरसमज होता तो काढा त्याने चांगलं शे. पण लोक म्हणतात modi चांगला नाही शे, तर चांगला शे. काँग्रेसने आता बुवा काहीच केलं नाही, तर मोदींनी या 4 वर्षात 5 वर्षात सगळं काही कर टाक, तर काही हरकत नाही.
अजून 5 वर्ष
अजून 5 वर्ष येवायला पाहिजे आहे आमनं अपेक्षा शे, मग काही हो पुढे आणि येवायलाच पाहिजे आणि आई आमनी गॅरंटी शे ही असे.
आणि
की गरिबांचे कामं, त्या परत घरकुलं, सगळे काही ते केटीआर सगळं काही आमच्या गावात चांगलं चालू आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही.
म्हणजे तुमच्या पुरेपूर समस्या सोडवल्यात असं तुम्हाला वाटतं?
हो, सोडवलेले आहे, काही विषय नाही.
सुभाष बाबा पाहिजे की कुणाल पाटील?
डायरेक्ट निघी आता सामान जमायली ती मग द्यायची लागी.
सुभाष बाबा चांगले,
सुभाष बाबाच का?
हा, नानालेच फोन करेन मग नाना येणार, मी नाही येणार.
कार्य पण चांगले करतात आणि कामं पण चांगले चालू आहे.
तुमच्या गावात कोणती कामं केली त्यांनी
नाना त्या येणार शेत.
कामं आता रस्त्याचे कामं चालू आहे.
आणि भविष्यात काय अपेक्षा त्यांच्याकडून?
मग नानाले फोन करी घेईल मी मालेगाव म्हणा का जाऊ.
चांगले कामं करावे त्यांनी भविष्यात, आता याच्या पुढे अजून चांगले व्हायला पाहिजे.
मी बी आता ते बायड्या पाणी.
तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये धुळे लोकसभा मतदारसंघातून सुभाष बाबा पाहिजे की कुणाल पाटील?
सुभाष बाबाच पाहिजे. वरच्या हिशोबाने, modi साहेबांच्या हिशोबाने, पक्षाच्या हिशोबाने तेच पाहिजे आम्हाला, कारण की त्यांचं कार्य खूप छान आहे आणि एवढ्या 5 वर्षामध्ये त्यांनी जे नाही काँग्रेस सरकारने जे म्हणजे केलं नाही ते त्यांनी केलं बुवा. सर्जिकल स्ट्राईक केली, त्याच्यानंतर जे होणारे जे कामं नव्हते ते त्यांनी करून दाखवले. तर खूप त्यांचं म्हणजे कौतुकस्पद त्यांचं पक्षाचं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला तेच पाहिजे बुवा असं आमचं म्हणणं.
पाहिजे बोला फक्त, इकडे पाहिजे बोला बा.
नाही ना, काँग्रेस
तुमले तुम्हाला मतदारसंघातून कोणता उमेदवार पाहिजे?
कुणाल पाटील.
कुणाल पाटीलच का?
हा हा बरं, काँग्रेस उगार नशे त्यांनामुळे.
का बरं? जे इलेक्शन होणार आहे त्यात तुम्हाला सुभाष बाबा पाहिजे की कुणाल पाटील?
काय सुभाष भामरेच पाहिजे, त्यांची कामं चांगली आहेत.
म्हणजे कशा प्रकारचे काम?
भरपूर सार्वजनिक कामं म्हणा, इतर आमच्या गावामध्ये चांगले कामं केलेले आहेत त्यांनी.
तुमच्या गावात कोणत्या प्रकारे केलेलं
बरेच कामं केले ना.
ते एखाद्या सांगता येईल का तुम्हाला?
क्रीडा, आपलं क्रीडा संकुलन केलं त्यांनी, ते बरेच निधी त्यांनी.
आणि येणाऱ्या काळात तुम्ही कोणत्या अपेक्षा आहे, कोणत्या कामाची का अपेक्षा आहे?
आम्हाला फक्त जे त्यांनी आश्वासन दिलेले ते पूर्ण करावे. 4.5 वर्षामध्ये त्यांनी जे आश्वासन दिले ते अजून काही पूर्ण झालेले नाही. हे जे राहिलेले आश्वासनं त्यांनी पूर्ण करावे. शेतकऱ्यांचे जे वंचित राहून गेलेले काय त्यांनी सुद्धा ते पूर्ण करावे बुवा.
आणि कशापासून म्हणजे?
सगळे याच्या अनुदानापासून वंचित राहिलेले, कर्जमाफीपासून वंचित राहिले. शासनाने कर्जमाफी दिली पण ते पूर्ण झाले नाही त्यांच्यापासून.
आणि झालेल्या नोटबंदीबद्दल तुम्ही सहमत आहात की?
नाही, सहमत नाही. सगळ्यांना, सगळ्या जनतेला खूप मोठे प्रॉब्लेम आलेले आहेत त्या नोटबंदीमुळं. सर्वसामान्यांचे खूप हाल अपेष्टा झालेले आहेत आजच्या घडीला.
कांद्याला तर कवडीमोल, पावसाळी कांद्याला तर कवडीमोल भाव मिळाला. त्याच्यानंतर शासनाने जे अनुदान 200 रुपये जाहीर केलेले ते आजपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा जमा झालेले नाही.
आणि तुमच्या गावात पाण्याची परिस्थिती काय आहे?
पाण्याची परिस्थिती तर एकदम बिकट आहे. आजच्या घडीला आमच्या सावतावाडीमध्ये 15 दिवसानंतर कुठंतरी पाणी मिळतंय, 4 लोकांना मिळतंय किंवा 5 लोकांना मिळतंय. गावामध्ये बी ती वडनेर गावामध्ये तीच कंडिशन आहे. सेम स्थिती झालेली आहे. सुभाष भामरे म्हणा, कुणाल बाबा म्हणा, पण दुय्यम स्थिती झालेली, लोकांची मनस्थिती आता बिघडलेली आहे. त्याच्यानंतर जनताच कौल ठरवेल यांचा.
तर तुम्ही स्वतः कोणत्या पक्षाला समज
आम्हाला पक्षाशी नाही घेणं आहे. आम्हाला जे ज्यांनी जे कामं पूर्ण करणार किंवा जे सर्वसामान्यांचे कामं जे पूर्ण करतील तेच आम्हाला सरकार पाहिजे.
की कुणाल पाटील?
आपल्याला सुभाष भामरेच पाहिजे, कारण की त्यांचे कामं बी चांगले आहेत. सगळे रोडांचे कामं चालू आहे आणि modi सरकार चांगले आहे. सरकार काँग्रेसपेक्षा खूप चांगले आहे. सगळे रोडांचे काम काँग्रेस सरकारच्या याच्यामध्ये रोडांचे काम एवढे झाले नाही. 2 किलोमीटर 1 किलोमीटर व्हायचे, पण आज modi सरकारमुळे सगळे रस्त्यांचे कामं चालू आहे. सगळे व्यवस्थित किमा वगैरे चांगले चालू आहे आणि अशा चालावे आणि याच्या पुढे modi सरकारच यावे अशी माझी नम्र विनंती आहे. बस एवढं.
तरुणांसाठी काही केलंय का या सरकार?
तरुणांसाठी त्यांनी करावं, अजूनपर्यंत काही केलं नाही. आता मी एक वेल्डिंग कारागीर आहे, तर मला बी कुठली काही किम आली नाही modi सरकारकडून. या पुढच्या 5 वर्षात मला किम भेटावी कोणती तरी आणि सगळ्यांना भेटावी अशी बोलतो मी.
पदी तुम्हाला naredra modi हवे की rahul gandhi?
naredra modi राहावे, rahul gandhi नव्हे, कारण की.
याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.